अंगणवाडी केंद्रामध्ये बाळगोपाळान सोबत शिवजयंती उत्साहात साजरी. लासूर, तालुका चोपडा येथील अंगणवाडीमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवछत्रपतींच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच स्वर्णिका शैलेंद्र पाटील या विद्यार्थ्यांनीने शिवगर्जना दिली व कार्यक्रम सुरू करण्यात आला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दीक्षित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज की जय.
यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी विद्यार्थ्यांना शिवचरित्राचे महत्त्व पटवून सांगितले. आजकालच्या पिढीला शिवचरित्राचे महत्त्व पटवून देत त्याचा अंगीकार करून एक संस्कारशील पिढी घडवणे काळाची गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसह पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.